Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
संतनगर मोशी प्राधिकरण सेक्टर चारमध्ये जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संतनगर मोशी प्राधिकरण सेक्टर चारमध्ये जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये नामकरण सोहळा आणि प्रतिमेवर पुष्पवृष्टी, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सुगम संगीताचा कार्यक्रम, सांप्रदायिक भजन, संपूर्ण परिसरामध्ये पालखी सोहळा काढण्यात आला. सायंकाळी मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई, भोसरी विधानसभेचे आमदार महेश दादा लांडगे, माजी नगरसेविका नम्रताताई योगेश लोंढे, विलासताई मंडगिरी, निलेश शेटे, प्राध्यापक राजेश सस्ते, निखिल बोराटे, तुषार भाऊ सहाणे, सरिताताई पायमोडे आणि आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी संपूर्ण संतनगर संगीतमय झाला होता आणि भक्तगण आपला आनंद गगनाला भिडसावेल असा आनंद व्यक्त करत होते. यावेळी खऱ्या अर्थानं संतनगरानं संतांच्या भूमीचे रूप धारण केलं होतं. यावेळी संस्थेचे संस्थापक पंकज भाऊ पवार यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून सन्मान केला आणि आभार सुद्धा व्यक्त केलं. या पालखी सोहळ्यामध्ये साधारण वीस हजार स्वामी भक्तांनी सहभाग नोंदवला. स्वामी महाराजांचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. महिला भक्तवर्ग स्वामींचा जयघोष करत आनंद वातावरणामध्ये रंगून गेल्या होत्या. NTVNEWS साठी प्रतिनिधी Sandeep Bhagat, Pune, N T V news Marathi.